आणि आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षण सामाजिक मागास म्हणून आरक्षण आहे आणि आमचं सामाजिक मागासलेपण काही गेलेलं नाही. महाराष्ट्रच नव्हे तर देश.
नमस्कार, पुण्यावरून मी वर्षा काळे, CWC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे त्याच विरोधात आज पुण्यामध्ये बहुजन समाजाकडून आंदोलन होत आहे. नेमकं या आंदोलनाचं स्वरूप काय आहे जाणून घेऊया ॲडव्होकेट vivek chavhan यांच्याकडून.
या मागणीसाठी आज bharat band संपूर्ण देशभर चालू आहे, परंतु भारतीय दलित कोबऱ्याने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या चार राज्यामध्ये भारत बंदला विरोध केलेला आहे. आम्ही भारतीय दलित कोबरा आणि त्याचे समर्थक सहानुभूतीदार या भारत बंदमध्ये आम्ही सहभागी नाही, परंतु अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाला आमचा विरोध आहे. त्यामुळं भारतीय दलित कोबऱ्याच्या वतीनं आम्ही संपूर्ण या चारही राज्यामध्ये बंदच्या ऐवजी निषेध रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आज महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि तेलंगणा या चारही राज्यामध्ये भारतीय दलित कोबरा आणि इतर सहकारी आंबेडकरी संघटनाच्या बरोबरीनं आम्ही या निषेध रॅली आयोजित करतोय आणि ही रॅली आम्ही आता मोठ्या प्रमाणावर येतो. आतापर्यंत संपूर्ण चारही राज्यातून लाखो लोक वेगवेगळ्या तहसील, वेगवेगळ्या जिल्ह्यामधनं आंदोलनाला उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी सरकारला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला विरोध करत असताना सरकारला विनंती केलेली आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची आम्ही अंमलबजावणी करू नये. आणि भारतीय दलित कोबरा आज बंदमध्ये सहभागी न झाल्यामुळं महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये या बंदचा काही प्रभाव दिसलेला नाही.
वर्गीकरण आणि क्रिमिलेयरला विरोध का?
वर्गीकरणाला विरोध असा आहे की वर्गीकरण आज पहिल्या जनरेशनने आमची प्रगती केलेली आहे, पण एका जनरेशनची प्रगती झाल्यावर त्या समाजाची प्रगती झाली असं म्हणता येत नाही. आणि आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षण सामाजिक मागास म्हणून आरक्षण आहे आणि आमचं सामाजिक मागासलेपण काही गेलेलं नाही. महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वच दलितांना आणि खास करून आंबेडकर राईट आणि लढणाऱ्या दलितांच्या जातींना टार्गेट करून हल्ले होतात, अत्याचार होतात. आजही आमच्या मायबहिणीवर बलात्कार होतो. आजही आमच्या लोकांना गावामध्ये गावकोसाच्या बाहेर राहावं लागतं. आजही आम्हाला पाणवठे अवघड आहेत आणि या जर या देशाच्या राष्ट्रपतीलाही जर देवाचं दर्शन घेता येत नसेल तर या ठिकाणचं सामाजिक मागासलेपण गेलेलं नाही. त्यामुळं आम्ही सामाजिक मागासलेपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आरक्षणाला कुणालाच धक्का लावू देणार नाही आणि आरक्षणाचा डासा बुजवू देणार नाही. तर आरक्षण संपवण्याच्या दृष्टिकोनातून हा वर्गीकरणाचा निर्णय दिलेला आहे आणि तो आम्ही अमान्य करत आहोत.
गरीब आणि श्रीमंत दलित असा एक भाग बांधला आहे, ज्यात श्रीमंत दलाची मुले परदेशात शिक्षक, डॉक्टर, IPS होत आहेत, पण दुसऱ्या बाजूला घरकाम करणाऱ्या जे गरीब मुलं आहेत अजूनपर्यंत त्यांना आरक्षण का नाही मिळालं?
असं काही नाही, प्रतिकूल परिस्थितीत सर्वच जण आपापल्या संधीचा वापर करतात आणि आरक्षण घेतात. हा आरक्षण संपवण्यासाठी दलितांमध्ये गरीब आणि श्रीमंताचा भेद करून सरकारला आरक्षण संपवायचं आणि आम्ही ते काही होऊ देणार नाही. दलितामध्ये गरीब श्रीमंत असा काही वर्ग नाही, दलितांमध्ये दलित हा एकच वर्ग आहे आणि तो सामाजिक मागासलेला आहे.
आंबेडकरी समाज हा संविधान, लोकशाही, बाबासाहेबांचा विचार आणि त्यांचा कायदा यावर विश्वास ठेवतो, मात्र सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर आंदोलन का?
सुप्रीम कोर्टाचा निर्णयचा संविधानाला उल्लंघन करणारा निर्णय आहे आणि Supreme Court is not supreme, it is Indian Constitution is supreme. आणि आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करतो, ज्या देशाचं संविधान हे मुख्य म्हणजे सुप्रीम आहे. सुप्रीम कोर्ट या लोकशाहीचा भागातला एक भाग आहे आणि त्यांनी संविधानाचं उल्लंघन केलेलं आहे आणि संविधानाच्या समर्थनासाठी आमचा हे लढा आहे.
आजच्या आंदोलनात फक्त अनुसूचित जातीचे लोक आले आहेत की संपूर्ण?
या आंदोलनामध्ये फक्त अनुसूचित जातीचे आणि जमातीचे लोक आलेले आहेत.
तुम्ही 2 दिवसापूर्वी बदला पाठिंबा दिला नव्हता, तसेच आंदोलन करणार नाही असे घोषित केले होते, मग आज आंदोलन का?
नाही, 1 ऑगस्टलाच आम्ही 21 तारखेला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या 4 राज्यामध्ये आम्ही निषेध रॅली काढणार आहोत, मोर्चा काढणार आहोत. आणि त्यानंतर 5 तारखेला भारत बंदची घोषणा झाली आणि आम्ही पहिल्यापासून सांगतो आमचा भारत बंदला विरोध आहे. आम्ही भारत बंदमध्ये सहभागी नाही, भारत बंद करण्याची योग्य वेळ नाही. आम्ही आधी आमच्या लोकांना जागृत करणार, आधी सरकारचं आमच्याकडे लक्ष भेटणार आणि त्यामुळेच आम्ही सांगितलं होतं की आजच्या दिवशी महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या 4 भागामध्ये हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावर येतील आणि सरकारने जर त्याची दखल घेतली नाही तर मग पुढल्या काळामध्ये आम्ही भारत बंद करू. पण आजच्या भारत बंदला आजही भारतीय दलित कोबरा सहभागी नाही, परंतु भारत बंद करणारे आमचेच भाऊ आहेत आणि ते त्यांच्या परीने प्रयत्न करतो, आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो. परंतु भारत बंद जो आहे तोही संविधानिक आहे आणि आमची निषेध रॅली ही सुद्धा संविधानिक आहे, परंतु सुप्रीम कोर्टाचा निकाल हा संविधानिक आहे.
आजच्या आंदोलनात फक्त SC ST चे लोक आहेत, मग तुम्हाला असं पूर्ण आंबेडकरवाद्यांना असं वाटत नाही का आजच्या आंदोलनात OBC ही असायला पाहिजे होते?
देखो, दलितांवर ज्या ज्या वेळेस अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यावेळेस दलित आक्रोश करतात. इतर लोकांना ते वाटत नाही, परंतु OBC आमचे भाऊ आहेत, ते आज जरी आमच्याबरोबर नसतील तरी त्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणचा अनुसूचित जाती जमातीचा माणूस आज सदैव त्यांच्या आरक्षणासाठी लढायला उभा राहील.